फुलंब्री तालुक्यातील काय नाव साहेब तुमचं?
रामकृष्ण आठवले.
आटोळे.
हं.
आणि तुमचा मुलगा आहे ना?
हं.
किती मुला मुली तुम्हाला?
दोन मुली एक मुलगा.
दोन मुली एक मुलगा. मुली?
दोन्ही मुली परदेशात आहे.
दोन्ही मुली परदेशात आहे.
मुलगा इथं सर्व्हिसला आहे.
हां मुलगा इथं सर्व्हिसला आहे.
टीचर आहे शिक्षक.
शिक्षक आहे. बरं जमीन किती आहे तुम्हाला?
हं, बारा एकर जमीन आहे शिरोडी गावाला.
हां शिरोडीला.
हं.
आणि इथं काय तुमचं?
तिथं बंगला आहे.
कु बंगला आहे.
बंगला आहे मोठा चार पाच मजली.
चार पाच मजली बंगला आहे.
हं, टिळकनगर.
हां भाडं येत असेल तुम्हाला?
एक लाख रुपये भाडं आहे इथं.
एक लाख रुपये भाडं येतं.
मला पेन्शन आहे.
तुम्हाला पेन्शन आहे.
मुलाला एक पंच्याण्णव हजार पगार आहे.
मुलाला पंच्याण्णव हजार पगार आहे.
आणि लोकललाच नोकरी आहे गावातल्या.
आणि लोकाला नोकरीला आहे. आणि ताई तुम्ही कुठं सर्व्हिसला करता का?
नाही मी घरीच आहे.
तुम्ही घरीच आहे.
हो.
आणि काय अपेक्षा कशी पाहिजे सुनबाई तुम्हाला?
घर सांभाळणारी, आम्हाला म्हातारपणी सांभाळणारी, नातवाला सांभाळणारी.
एक नात एक
हा मग तुमची पहिली सून वारलेली आहे
सोळा वर्षाचा नात आहे.
हां.
समजा.
पहिले सून
आजाराने वारले.
कसं दुःख आजारानं वारली का?
आजाराने वारली पहिले सून.
का मग ते हां हां.
निमोनिया झाला तिला आजाराने वारले.
किती?
आणि 15 वर्षाचा मुलगा आहे 10वी ला यावर्षी.
दहावीला मग. आणि तुमच्या मुलाची जन्मतारीख काय?
18 ऑक्टोबर 80.
ऐंशीचा जन्म आहे. बरं बरं. मग आता तुम्हाला घटस्फोटी विधवा चालेल ना?
चालेल पण तिला बाळ नसलं पाहिजे. म्हणजे तिच्याच नवऱ्याकडे असू द्या, पण तिच्या आमच्याकडे नको घेऊन यायला.
हां म्हणजे एक अपत्य जरी असेल तर ते तिकडे राहिलं तर काही हरकत नाही.
हां, आमच्याकडे नको यायला. हं.
हां हां उद्या जबाबदारी ते ते नको आपल्याकडं.
त्यां हां.
मुलगी एखादी तुम्हाला एक मुलगा आहे तिला एक म्हणजे मुलगी असली तर?
नाही ना, पण पुढे ह्या दोन्ही लेकरांचं जमलं पाहिजे ना. आमचं लेकरू, ते लेकरू पुन्हा वाद झाले तर मग सगळंच बिघडून जाते गोष्ट.
हां हां. बिघडून जातं बरोबर आहे. अजून काय अपेक्षा आहे साहेब तुमची?
बस मुलबाळ नसलेली बरी आहे.
आमच्याकडे झाले तर काही प्रॉब्लेम नाही, पण तिकडून नको.
हं, हं. बरं आता ही माहिती तुमची यूट्यूब चॅनल इंस्टाला फेसबुकला टाकू ना काही प्रॉब्लेम नाही ना? कारण त्या माध्यमातून ज्यांना तुमची माहिती योग्य वाटली ते तुम्हाला असे संपर्क करतील. आज एवढं छत्रपती संभाजीनगरमध्ये किती हजार स्क्वेअर फूटचा प्लॉट आहे तुमचा?
4000.
चार चार हजार.
चार हजार स्क्वेअर फूटचा प्लॉट आणि चार मजली बांधकाम.
हं.
आणि ते टिळकनगरमध्ये म्हणजे एकदम चांगल्या लोकेशनमध्ये तुमचं घर आहे. आणि ग
एक रो हाऊस आहे मुलाच्या नावावर.
हां?
एक रो हाऊस आहे एक माझ्या नावावर एक to be H K flat आहे त्याच एरियात.
अजून त्याची to B H K flat पण आहे रो हाऊस पण आहे.
कोणतं ते आपलं एक बंधन एक बंधन लिहिते
हं, त्याला इन्कम टॅक्स बसतो म्हणून त्याच्यासाठी इन्कम टॅक्स
हां.
लोन लोन
वाचवण्यासाठी रो हाऊस आहे त्याचा 60
हां हां.
घेतलेलं.
फोन पे नाही इथं मारलेले इथं मारलेले
बरं बरं. अं, तुम्ही कशामध्ये होते सर्व्हिसला?
महाराष्ट्र जीवन प्राधिकरण.
हां हां हां.
मामाने साखर सोमनाथ असो
आणि सगळं वेळ सेटल मुली तर काय त्यांच्या त्यांच्या गावी आहे.
नाही त्यांच्या त्यांच्या.
त्या सेटल त्यांच्या काही कमी नाही.
नाही भविष्यात आले तर ते सांगता येत नाही. कारण ते आता सध्या पैसा कमवू लागल्या.
हां.
डिग्र्या दोघांच्याही चांगल्या, दोघं-दोघं नोकरीला आहे.
हां.
भविष्यात कधी आल्या तर बांधावरती आणि राहा.
एक बंधन झाले एक
हां.
त्यांच्या त्यांचं बांधा आणि त्यांचं त्या राहा.
आता काय तेवीस मजली परमिशन मिळायला लागलं तुम्हाला औरंगाबाद.
हां?
तेवीस मजली परमिशन मिळालं.
तेवीस मिळो का पाच दहा मिळालं तरी आपलं
पण त्या जागेवर बांधा आणि राहा वरती.
तुमचं तुमचं बांधा आणि राहा.
हां आहे. तुम्ही बांधा राहा. म्हणजे त्यांना बी चान्स आहे देऊ देता येतो समजा जाऊन लेकरांना हां.
हा.
काय अडचण नाही. चालन ही माहिती ज्यांना पसंत पडली त्यांना अं, ते आपल्याशी संपर्क करतील. माझा संपर्क नंबर आहे 9403414087. वेल सेटल फॅमिली आहे. मुलगा शिक्षक आहे. अं, छत्रपती संभाजीनगरला चार मजली बंगला आहे. काही कोटीचा काय किंमत असेल बरं सरासरी आता त्याची?
नाही बा ते काही विकलाय विकायचं नाही म्हणून तर काही विचार केला
दहा
विकायचं नाही.
नाही.
दहा कोटीच्या वर आहे.
दहा कोटीच्या वर प्रॉपर्टी नुसती त्या बंगल्याचीच आहे, जमीन आहे आणि एकुलती एक मुलगा आहे. मुली अमेरिकेत आहे. आईवडिलाला वाटतं आले तर वरती बांधते. पण ते येतं नाही बांधित नाही त्यांचा त्यांचा प्रश्न आहे. भविष्यात आल्या बी तर आईवडिलाला लेकीसाठी एक जा वरती छेद द्यायला काहीच हरकत नाही.
त्यांचे स्वतःचेच अंश दोन तीन तीन तीन.
दोन दोन तीन तीन ते काही येत नाही. फक्त येणारी जी मुलगी आहे त्यांना अशी अपेक्षा आहे की ती सांभाळणारी पाहिजे. आईवडिलातला आणि त्यांना एक नातू आहे, त्या नातवाला अं, आपलं म्हणून स्वीकार करणारी आणि जीव लावणारी अशी संस्कारी मुलगी त्यांना अपेक्षित आहे.
हम्म.
घटस्फोटित असली तरी चालेल, विधवा असली तरी चालेल. बरोबर?
हो.
हां, मी टाकतो आता हे ज्यांना आवडलं ते बरोबर आपल्याशी कॉन्टॅक्ट करतील.